हां बोल मित्रा. कधी? आज भेटायचं का तुझ्याकडे? अरे यार मस्तच. अरे एक मित्रच मित्राला समजू शकतो मित्रा. डन. माझी एंट्री पक्की कर. चल अगदी वेळेवर पोचतो. विशालने हसतच फोन ठेवला आणि रागिणी लगेच बोलली, झालं जा पार्टी करायला. काय मज्जा येते या पुरुषांना कोण जाणे. बायको घरी नसली की असल्या ओव्हरनाईट पार्ट्या करण्यात फालतूचे शौक. आणि ती नाक तोंड मुरडत चपात्या लाटायला लागली. त्यावर विशाल तिला चिडवत म्हणाला, त्याला फ्री होणं म्हणतात राणीसरकार. तुला नाही कळायचं. आणि आपल्या नशिबात कुठे असली पार्टी. तू तर पिल्लूच्या जन्मानंतर 4 वर्षं झालीत काही माहेरी गेली नाहीस. रागिणी गुणगुणायला लागली, झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. विशाल, हो हो जातेस पण लगेच तिसऱ्या दिवशी परत येतेस ना? रागिणी, मैं मायके नहीं जाऊंगी तुम देखते रहियो. आणि रागिणीचा मोबाईल वाजला. हां बोल आई. आई, अगं जरा बाबांना बरं नाही. तू येतेस का इकडे काही दिवसांसाठी? आणि बाळा, जरा हप्ताभरासाठी ये ना गं. आपल्यासारखं तरी वाटू दे आम्हाला. हवं तर मी बोलते जावईबुवांशी. आईच्या आवाजात मंदपणा होता. विशालने रागिणीकडून फोन घेतला. हो हो मी जावईच बोलतो आई. काही काळजी करू नका. मी आजच तिला बसमध्ये बसवून सांगतो तुम्हाला की ती कधी पोचेल. तसं मग तुम्ही आमच्या मेहुण्यांना पाठवा स्टेशनवर. रागिणी लगेच बोलली. एका माणसाच्या मनात लड्डू फुटत आहेत वाटतं. मग काय येणाऱ्या शनिवारची पार्टी इकडे असणार? नाही गं वेडे. असं म्हणत आज मैं ऊपर आसमानी छेच्या तालात विशालरावांचं जेवण सुरू झालं. रागिणीला तयार होऊन राहा, मी हाफ डे घेऊन येतो आणि तुला सोडून देतो बसस्टॉपवर असं म्हणत तो ऑफिससाठी निघाला. रागिणीला बसमध्ये बसवून विशाल घरी आला तेव्हा तो काहीसा असा होता. पंछी बनूं उडता फिरूं मस्त गगन में, आज मैं आझाद हूँ दुनिया की चमन में. रावांनी तासभर आंघोळ केली आणि मित्राकडे रवाना झाले. फोन करून बायको त्रास देणार नव्हती म्हणून रात्र मित्राकडे काढली आणि येत्या शनिवारी पार्टीसाठी स्वतःकडे आमंत्रणही दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आला तेव्हा घरात भयाण शांतता होती. पण विशालरावांनी स्वतःची सर्वच कामं मोठ्या आनंदाने केलीत. सारखं हे करू नको, ते करू नको असं म्हणणारं घरात कुणीच नव्हतं.
रात्री परत येताना बाहेरून मस्त हॉटेलचं जेवून आला आणि निवांत क्रिकेटची मॅच बघत दिवाणखान्यात सोफ्यावरच झोपला. सकाळी उठल्या उठल्या रागिनी माझा चहा आण आणि आज जरा लवकर जायचं गं अशी हाक मारत कडा पलटली तर पटकन सोफ्यावरच खाली पडले यजमान आणि भानावर आले. कसंबसं स्वतःला आवरत शेव्हिंग केली आणि लवकर तयार होऊन ऑफिस गाठलं. सोफ्यावरच झोपल्याने पाठ लागली होती. धड बसताही येईना. शनिवार उद्याचा होता आणि मग पार्टीची तयारीही पटापटा केली. बिर्याणी, पिझ्झा, ड्रायफ्रुट्स आणि ड्रिंक्स सगळं तयार. महाशय कागदी प्लेट्स आणि ग्लास आणायला विसरले. आणि घरी असतील पण रागिनीला कोण फोन करून विचारणार? मग घरातलेच डिनर सेट्स आणि नवीन सर्वच सेट्स बाहेर काढले. सकाळपर्यंत सर्वच मित्र परतले होते. काहींनी मदतही केली. पण घरात जो पसारा होता तो तर निस्तरायचाच होताच. मग लागले कामाला. हँगओव्हर एवढा होता की उलट्या सुरू झाल्या. स्वतःचा इलाज करत बायकोच्या आठवणीत सोमवार गाठला आणि तिला सहज फोन केला. हॅलो रागिनी, मग मज्जा सुरू आहे का तुझी? आमचं पिल्लू कसं आहे? रागिनीला आवाजावरून कळलं होतं पण तिनेही म्हटलं, मस्त मज्जा आहे. अजून एक हप्ता थांबावं म्हणते. विशाल निराशेतच ऑफिससाठी निघून गेला. आता त्याला कॅन्टीनचं आणि हॉटेलचं जेवण बोर झालं होतं. घरी पाऊल टाकताच रागिनीचं प्रेमळ बोलणं ऐकायला येत नव्हतं. चहाचा घोट घेत पिल्लूचा लाड करणं मिस करत होता तो. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात त्याला रागिनीच्या बांगड्यांचा तर कधी तिच्या चाळीचा आवाज येत होता. आता तिच्या बिछान्यावरच्या तुटून पडलेल्या केसांवरूनही प्रेम येत होतं तर कधी तिच्या पडलेल्या वस्तूही नीट ठेवत होता. पिल्लू रडत नव्हतं आणि रागिनी त्याला पकड म्हणून ओरडत नव्हती. रागिनीने काळजीपोटी बनवून ठेवलेला चिवडा आणि शंकरपाळे त्याने आता स्वयंपाकघरात शोधले. घरात कुचकट वास येत होता. त्याची कुठलीच वस्तू त्याला सापडत नव्हती. विशालरावांची हप्त्याभरात वाट लागली होती आणि अजून रागिनी येणारच नाही म्हणून वैतागला होता तो. तिला फोन करून म्हणू ही शकत नव्हता कारण ही त्याचीच डिमांड होती. आता त्याची नजर प्रत्येक वेळेस फोनवर होती की केव्हा रागिनी फोन करून म्हणेल की मी येतेय. इकडे रागिनीच्या वडिलांना आता बरं वाटत होतं. पण त्यांना नातवासोबत अजून थोडं राहायचं होतं. मग ते राहण्याचा आग्रह करत होते. आणि रागिनीलाही तिच्या जिवलग मैत्रिणीच्या लग्नात मज्जा करायची होती. पण विशालचा जीव मात्र टांगणीला लागला होता. त्याला घर खायला उठत होतं.
रागिणीशिवाय त्याला काहीच सुचत नव्हतं. ऑफिसमध्ये मन लागत नव्हतं. घरी रागिणी नाही म्हणून घरी येण्याची इच्छा होत नव्हती. आता त्याला तिच्याशिवाय एकही दिवस काढायचा नव्हता. पण रागिणीला बोलणार कसं? रोज तिला बऱ्याचदा फोन करायचा. पण शेवटी खूप हिंमत करून त्याने रागिणीला मेसेज लिहिला, प्राणप्रिये. हा मेसेज पाठवून आता 2 तास झाले होते. पण पाठवलेल्या मेसेजचा सीन असा स्टेटस चेंज झाला नव्हता म्हणून विशाल काळजीतच होता. तर दारावरची बेल वाजली आणि पप्पा पप्पा असा आवाज आला. दार उघडलं तर रागिणी म्हणाली, सरप्राईज, मी आले. घरात आल्या आल्या तिचं लक्ष बेसिनजवळ ठेवलेल्या तिच्या आवडत्या डिनर सेटवर गेलं. त्यातल्या काही प्लेट्स फुटल्या होत्या आणि रागिणीची बडबड सुरू झाली. तिकडे विशाल गप्प एका कोपऱ्यात सोफ्यावर बसून बाळाचा लाड करत होता. रागिणीने घरात पाय ठेवताच त्या घराचा आत्मा परत आला होता. घर आनंदाने हसत होतं. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.